झालं आज काय वाटतं चव्हाण साहेब?
आज आमची आहे 3-1 हजाराची अपेक्षा आहे बुवा, अशी अपेक्षा आहे.
जावा असे. कोणती आहे भाजी कोणती आणेल?
आपली गावठी ना जळगाव बदामी.
जळगाव बदामी. किती आणली मग?
आज आहे ना 800-900 भाजी.
जाईल का 3000? काय वाटतं? कोथंबीर मार्केट मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजले. आज गाड्या वगैरे बघू शकता. आता आपली पण गाडी लावायची आहे, बघू किती आवक आहे, काय आवक, आज रेट काय आहे ते पण बघू. खाली करायचं काम चालू आहे मित्रांनो काही गाड्यांचं, तर आपली पण गाडी खाली करायची आता. असे वक्त. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज Nashik मार्केट येते आहोत. संध्याकाळचं कोथिंबीरचा लिलाव वगैरे असं काय भाव जाते आता बघणार आहोत. सध्या अजून लिलाव वगैरे चालू नाही झाली, आता 6 वाजले. शेतकऱ्यांच्या गाड्या येत आहे, काही भाजी लावायचं काम चालू आहे, तुम्ही बघताय पाठीमागं. तर काय भाव जातो आज बघू. प्रकारच्या भाज्या वगैरे इथं सध्या आहे, बाकी दुसऱ्या ठिकाणी शेपू वगैरे ते पण भाजीपाला, ते कोथिंबीर आहे. तर कोथिंबीर काय भाव जातो ते बघणार आहोत. तर लिलाव चालू झाले की तुम्हाला दाखवतो काय जातं आजचे रेट. अशी प्रॉपर लावून घ्यावं लागते मित्रांनो, जेणेकरून चांगलं क्वालिटी दिसली पाहिजे आणि चांगला भाव भेटतो त्या हिशोबाने. ही आमची गाडी आज, हे गाडी मालक सर आले ना. हे शेतकरी एकाच गावचे भरपूर, त्यांची पण कोथिंबीर आहे. किती आणली? 1300. ओके. लिलाव शेतकरी चव्हाण साहेब, काय भाव झाला आज, काय वाटतं चव्हाण साहेब?
आणि अजून आज आमची आहे 3-1 हजाराची अपेक्षा आहे बुवा, अशी अपेक्षा आहे.
जावा असे. कोणती आहे भाजी कोणती आणेल?
आपली गावठी ना जळगाव बदामी.
जळगाव बदामी. किती आणली मग?
आज आहे ना 800-900 भाजी.
जाईल का 3000? काय वाटतं?
अपेक्षा आहे बुवा आपल्याला.
काल काय भाव होता?
काल 22.5 काढला आहे.
हा का तुमच्या गाडीत?
हा स्वतःच.
चाल. 1500 रुपये. 1500 रुपये. कोणत्या गावचे?
पांगरी.
हा पांगरी.
पांगरी पांगरी.
कोणता तालुका? सिन्नर. किती होती भाजी?
500.
500. संपली का मग? ओके. काय भाव दिली?
1500, 1645, 1500, 1660.
कोणती व्हरायटी?
व्हरायटी जळगाव बदामी.
जळगाव बदामी. कोणत्या गावचे?
शिरसगाव.
किती होती भाजी?
भाजी 900 भाजी आणेल.
संपली का? पहिला दिवस. चालतंय. अजून 3-1 हजार निघाल असं. भाव वाढेल काय?
काय सांगता नाही.
चाल.
पहिलंच गेलो भाऊ.
1200, 1250, 1300, 1350, 14, 15, 1600, 1650, 1700, 17.5, 51, 18.
काय भाव दिले?
कोथिंबीर गेली बाई 1200, 1885.
1885.
1300.
ही पावत्या मित्रांनो, शेतकरी खुश आहे.
या भावात खुश आहे.
कोणती गावठी आहे का?
गावठी आहे, गावठी.
चालतंय. काय जायला पाहिजे होतं? 3000 म्हटलं होतं ना?
तीन जायला पाहिजे होती, पण अपेक्षा आता आपल्याला, शेतकऱ्याला अपेक्षा.
काय, 1800 गेले बा.
हा.
दोन वक्कल होते ना? किती?
हा, एकत्रित आहे, गावठीचं.
तीन? चालतंय. काय भाव दिला बाप्पा? काय भाव दिला?
1700 काहीतरी जायला भाऊ.
1700.
1775.
1775. ओके, दाखवा. काय भाव?
पठाण काय भाव गेली? 1450.
1450. गावठी का?
हा, गावठी नाही, गौरी. 1450. काळू पहिले गावठी भरायला लाव आणि चालू करायला लाव.
1150, 1200, 1200, 1200, 1200 रुपये देशमुख.
पूर्ण असं तर काय ते. काय भाव दिलो?
1200.
1200. ओके.
थोडं मातीमुळे गडबड झाली.
हा ना, क्लीन करून आणायला पाहिजे होतं जरा.
नाही होत ना, काळवट येतंय निम्म मुरमट येतंय, निम्म काळवट येतंय.
काळवट माती. ते लाल मातीचं क्लिअर होत असेल लवकर.
हा, लाल मातीचं होतंय ना.
मातीमुळं थोडा कमी भाव गेला मित्रांनो. जर माती नसते तर अजून 200-400 रुपये वाढले असते.
मातीमुळे गडबड होत. पारवीला दोन आहे.
दिले का? काय भाव दिले? कोणती व्हरायटी?
कोणती रे? अय ना ना.
1300. कोणतं आहे? गावठी. बरं. <laughs> कोणती तुला माहिती आहे का? पण अशोका व्हरायटीचे मित्रांनो. किती गेले? 1300. 1300 रुपये गेले अशोकाचे. काय भाव दिला आप्पा?
1300, 1350, 1400.
शेपू ना? कोणत्या गावचे?
म्हातारेवाडी.
मातेरवाडी. कारखाना, कादवा कारखाना. ओके. किती भाजी आणले?
1300.
भाजी 1300च आहे. भाव पण 1300च गेला. चालतंय, चालू आहे ना. कोणती भाजी आप्पा ही? कोणती भाजी म्हटलं?
ही वेगळीच भाजी ना, कोथंबीर सारखी दिसते. चिलाची भाजी, चिलाची.
काय भाव दिले? 2000.
नाही. काय भाव दिले?
1000 रुपये, 1000 रुपये.
1000 रुपये. कोणते?
ते राहणार अशी.
अशोका. किती आणेल होती?
ते 200.
कोणत्या गावचे?
राजापूर.
राजापूर, दिंडोरी. संपले काय मग?
ते संपला.
शेवट. चालतंय. काय भाव दिला मित्र? अय, काय भाव दिले?
1300, 1380, 1355, 1350.
कोणत्या गावचे?
शिंदवड.
गावठी का?
हा, गावठी ना.
चालतंय चालतंय. संपलं काय?
नाही संपला मला, शेवट होता.
शेवट आता. बरं. कांदा पा काय भाव दिले बापा? काय भाव दिले?
2975.
2975. कोणत्या गावचे?
सिन्नर.
सिन्नर. लाल कांदे होते का?
हा.
संपले काय?
आहे ना अजून.
चालू आहे. भाजीला केले का डायरेक्ट चालू?
हा हा.
चालतंय.
पाणी कमी पडलं ना आमच्याकडे.
हा का? पाण्याचा शॉर्टेज.
हा.
चालतंय. काय भाव दिली शेटिंग? काय भाव दिली?
ही 1350.
1350. कोणती? अशोक. अशोका. कोणत्या गावचे?
मातेवाडी.
कादवा कारखाना.
हा.
कादवा कारखाना.
कादवा.
संपली काय?
हा.
संपली काय भाजी म्हटलं?
हा, बस एंड जाईल.
शेवट होती.
शेवट हा.
चालतंय. याच्या अगोदर काय भाव गेली ती?
कालची गेली ती 950 होती.
आज वाढलंय का? चालतंय. किती भाजी?
1000.
1000.
1450, 1410, 1420, 1305, 1410, 1410, 1420, 1425, 1430, 1435, 1440, 1440 रुपये, 1450, 1455, 1460, 65, 1470, 1475, 1480, 1485, 1400, 1505 रुपये, 1505 सोनवणे, 15 11 12 13 14 1500, 1505, 1510, 1520, 1525, 1530, 1535, 1540, 1540, 45, 1550, 1555, 1560, 1565, 1570, 1600, 1605, 16, 16, 1620, 1620, सोनवणे, 1500, 1500, 3 300 शेवट 1505, 1550, 1550, 1600, 1605, 1610, 1615, 1620, 1625, 1630, 1635, 1640, 1645, 1650, 1655, 1660, 1665, पाच, 1805 KPR 15 16 1700, 1705, 1750, 1755, 1760, 1762, 1770, 1800, 1800 रुपये मोरे, 1700, 1705 डबल 10, 1750, 1755, 1760, 1762, 1770, 75, 1775 KPR 15 16 1700, 17 5 10, 17 15 50, 17 55, 17 60, 17 62, 17 70, 17 70 75, 17 80,
सांगून जाय असा.
<laughs> तिकडून उजेड आहे, दिसत नाही ना.
85 KPR 15 16 1700, 17 5 10 15 20, 17 25, 17 30, 17 35, 17 40, 17 45, 1750, 1750, 1755, 17 60, 17 62, 17 70, 17 80, 1790 KPR 1700, 1710 15 20, 1720, 1720 Deepak परदेशी.
सहा.
आता शेवटचं वक्कल जे राहील ते चार एक राहील 1500, 1550, 1600, 1605 रुपये, 16 1650, 16 1700, 1700, 1705, 1710, 1715, 1720, 1725, 1730 KPR
तू येतोय ना रे? अरे तू येतोय म्हटलं.
500.
1805, 1805.
लई रे.
टॉपचं किती? 1800. ओके. कोणती व्हरायटी ती तुमची आहे का?
अजून एक दोन दिवस थांबायला पाहिजे होती.
2230, 2230, 22 25, 22 50, 22 55, 22 60, 22 65, 22 70, 22 75, 22 80, 22 80 EMD.
2280. काय भाव दिला मित्र?
1200 रुपये.
1200. कोणत्या गावचे?
मिळूस के मिळूस के लाख नको.
बावीस का? चालतंय.
350चे दोन शेवटचे राहते. चला 350 मला 700 800 1000 रुपये, 1005, 1010, 1015, 1020, 1025, 30, 1012 55, 1060 62, 1070, 1075, 1080, 1085, 1090, 1095, 1100, 11, 11, 11.25, 11.30, 11.11, 11.55, 11.60, 11.62, 11.70, 75, 11.80, 11.85, 11.90, 11.95, 1200, 1205, 1210, 1215, 1220,
10, 20. 12 5.
1220, 1230, 1235, 1240, 1250, 1260, 1260, 1270, 75, 1280, 1290, 1295, 1300, 1305 डबल, 1310, 1315, 1320, 1325, 1330, 1350, 1355, 1360, 1362.
50, 75.
1300 प्लस गेले गावठी.